नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे ताईंनो, आता पूजा वगैरे करायची आहे. सकाळचं बाहेर सगळं सडा रांगोळी सगळं दारातलं वगैरे सगळं झालेलं आहे, पण आज काय मी तुमच्याशी ते शेअर केलेलं नाही. आत्ता डायरेक्ट मी फरशी पुसायला घेतलेली आहे हॉलमधली, कारण आता स्वामींची पूजा करायची आहे. स्वामींची सकाळी पूजा आज माझ्याकडे आलेली आहे. मी जसं की सांगत असते नेहमी तुम्हाला की जर सकाळी हे लवकर गेलेले असतील तर त्यांना पूजा करता येत नाही. आज तर ते साडेसहाला गेले होते, त्यामुळे मग मी पूजा करत असते स्वामींची. तर स्वामींची पूजा हॉलमधली करायची म्हटल्यानंतर हॉल सगळा स्वच्छ क्लीन करून घ्यावा लागतो. त्यानंतर मग स्वामींची पूजा वगैरे करत असते. आणि आपल्या देवघरातल्या देवांचीसुद्धा सकाळी पूजा करायची असेल तर मी अगोदर फरशी पुसून घेते, किचन पुसून घेत असते, त्यानंतर देवाची देवपूजा करत असते. हे माझं नेहमीचं रुटीन म्हणजे ठरलेल्या रुटीनचं आहे. देवाची आपल्याला कुठलीही पूजा क करायची असेल तर आपल्याला घर आधी स्वच्छ केलं पाहिजे, त्यानंतर पूजा करायची असते. घर पारुसं ठेवून आधी देवपूजा करून नंतर बारा एकला फरशी पुसणं हे माझं कधीतरी होतं, रोज नाही होत, कधीतरी होतं एखाद्या दिवशी. तर आता बघा मी आज उभा राहूनच पूजा करणार आहे स्वामींची. तर सगळं पूजेचं वगैरे सगळी तयारी करून घेतली.
तामण वगैरे तांब्या भरून आणला. त्यानंतर स्वामींची पूजा करायची आहे इथं आणि मस्त अशी आज उभा राहून पूजा करणार आहे. आता इथं मशीन ठेवलेली आहे, त्यामुळे खाली बसून करण्यापेक्षा म्हटलं उभा राहूनच करावी. शक्यतो खरं तर जमिनीवर बसूनच कुठलीही पूजा केली पाहिजे, पण आज बाकीची पण कामं आहेत. आज त्यातनं शुक्रवार आहे, आपली आईसाहेबांची पूजा मांडायची आहे. आता दोन आठवडे झाले ताईंनो आईसाहेबांची पूजा उशिराच होते, म्हणजे संध्याकाळीच होते. शुक्रवारची माझ्या मागं खूप अशी घाई असते, कामं भरपूर असतात, देवपूजा असते. देवपूजा तर रोजच असते, पण एक्स्ट्राची जी कामं असतात ना ती जास्त असतात. कारण बघा शुक्रवारची पूजा पूजेला वेळ लागतो जास्त, कारण त्यातनं नंतर आपले माझे कुलदेवीचे शुक्रवार चालू आहेत, त्या शुक्रवारची सुद्धा पूजा मांडणी असते. आता हल्ली दोन तीन वेळा झाले की शुक्रवारचीच पूजा मांडत मांडणी होते. एक तर शुक्रवार सुतकामध्ये गेला, एक शुक्रवार अडचणीमध्ये गेला होता, त्यामुळे दोन आठवडे झाले पूजाच मांडलेली नाही. तर आज बघू, जर आज दिवसभरामध्ये पूजा मांडली तर शेअर करेन, संध्याकाळी जर मांडली तर उद्या शेअर करेन ताईंना उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता इकडे सगळं मस्त असं सामान सगळं व्यवस्थित पूजेचं घेतलेलं आहे. धूप लावून घेतली, दिवा लावून घेतला. कुठलीही पूजा करण्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. त्यानंतर स्वामींची मूर्ती जी आहे ती तामणामध्ये ठेवलेली आहे. कालच्या होळीच्या व्हिडिओला सगळ्यांनी भरभरून असं प्रेम दिलं, भरपूर असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व ताईंचे मनस्वी आभार. तर इकडे स्वामींची पूजा करून घेते. आणि काल एका ताईची कमेंट आली होती की ताई माझ्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती तुमच्या हॉलमध्ये जशी आहे ना तशीच मूर्ती आहे, तर चालेल का देवघरामध्ये? तर शक्यतो मी सांगितलेलं आहे कमेंटमध्येच की पितळीच मूर्ती असावी. पण कसं आहे बघा, पितळीच मूर्ती देवघरामध्ये असावी किंवा असलीच पाहिजे, हे एक म्हणजे पहिल्यापासूनचं की देवघरामध्ये शक्यतो पितळीच मूर्त्या असतात असं पूर्वीपासूनचीच मान्यता आहे. पण मी सांगेन ताई की असेल तुमच्याकडे जी मूर्ती असेल त्या मूर्तीची तुम्ही मनोभावे सेवा करता. शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो, मूर्ती कुठलीही असो स्वामी तिथून एकच आहेत. त्यामुळे ही मूर्ती असली काय आणि पितळी मूर्ती असली काय काहीच फरक पडत नाही. आता बघा माझ्याकडे दोन मूर्त्या आहेत, आता दोन्ही देवघरामध्ये नसतात ठेवायच्या, दोन एकाच देवाच्या दोन मूर्त्या देवघरामध्ये नसल्या पाहिजे. पण माझी पितळी मूर्ती स्वामींची जी आहे ती देवघरात आहे आणि ही मूर्ती आहे ती हॉलमध्ये असते. पण त्या ताईंना मी सांगते की ताई असं काही नाही, शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो, त्यामुळे कुठलीही जरी स्वामींची मूर्ती असली तर तुम्ही मनोभावे सेवा करत जा, तुम्ही मनोभावे पूजा करत जावा. असं काही नाही की पितळीच मूर्तीची पूजा करायची आणि ह्या मूर्तीची करायची नाही, असं मनामध्ये काहीही शंका आणू नका ताई. कारण आता बघा हल्ली प्रत्येकाच्या घरामध्ये अशाच मूर्त्या आलेल्या आहेत स्वामींच्या, त्यामुळे देवघरामध्ये अशीच असली पाहिजे तशीच असली पाहिजे हे मनामधलं काढून टाका. आणि जर तुमची इच्छा असेल की आपल्याला पितळी मूर्ती घ्यायची आहे तर ती तुम्ही तुमच्या इच्छेने ज्यावेळेस तुम्ही कधी अक्कलकोटला जासाल त्यावेळेस तुम्ही घेऊन या. पण आता सध्या तुमच्याकडे ही मूर्ती आहे तर ह्याच मूर्तीची पूजा करत जावा ताई. असं काही नाही की ह्याच मूर्तीची केली पाहिजे त्या मूर्तीचीच केली पाहिजे किंवा देवघरामध्ये अशीच मूर्ती असली पाहिजे.
तुमच्या कमेंटचं मला वाटते भरपूर असं तुम्हाला उत्तर छान मिळालेलं असेल, तुम्ही समाधानी असाल, आशा करते तुम्ही समाधानी असाल. तर बघा स्वामींना आंघोळ घालून झाल्यानंतर मस्त असं जागेवरती ठेवलेलं आहे खाली वस्त्र अंथरून. हे वस्त्र जे आहे ना ते बघा मी स्वतः मशीनवरती शिवलेले आहेत. पादुका पण ह्या वस्त्रावरतीच असतात, स्वामींची मूर्ती पण इथेच असते. पण आता मी कसं होतं, आता ही तर मशीन आहे त्यामुळे मला व्यवस्थित अशी ठेवून पूजा करता आली आणि चांगलं पण वाटलं, म्हणून म्हटलं जाऊ दे आजपासून इथंच स्वामींची छान अशी रोज पूजा करूया, ज्या ज्यावेळेस पूजा माझ्याकडे असेल त्यावेळेस. तर म्हणूनच म्हटलं. आणि मशीनवरती काही जास्त राडा पसारा पण राहत नाही, आपण असं पूजा करतो व्यवस्थित असं. तर मस्त अशी बघा स्वामींच्या मूर्तीची छान अशी पूजा करून घेतली. गंध लावलेला आहे त्यामुळे गंध पुसते म्हणून वस्त्र घातलं नव्हतं, पण शेवटी वस्त्र घालताना जो स्वामींचा गंध आहे ना तो थोडा पुसलाच गेला असं होतं, म्हणून मी थोडंसं सुकू देत असते. आणि त्यानंतर स्वामींचा मुखवट आणि स्वामींचा ड्रेस ना तो घालत असते, पण तसं घालायला गेले की पुसलाच थोडासा गंध स्वामींचा. तर असं काही हरकत नाही, आपण पुन्हा लावूया. आत्ता वाजले असतील कदाचित आठ वाजले असतील, मी काही घड्याळामध्ये एवढं पाहिलं नाही किती वाजलेत. आणि बाकीचं सगळं माझं आवरून झालेलं आहे. आज शुक्रवार आहे, तुम्हाला जसं की सांगितल्याप्रमाणे उंबऱ्याला काही आज लेपन वगैरे केलेलं नाही, फक्त साधी सिंपल दारामध्ये रांगोळी काढलेली आहे आणि ती पण व्हिडिओ शेअर केलेला नाही, पण कारण आज खूप कामं होती आणि प्रत्येक वेळेस व्हिडिओ आपल्याला हे करायचं म्हटलं की व्हिडिओ खूप मोठा होतो आणि व्हिडिओ करण्याच्या नादात कामालासुद्धा जरा उशीरच होतो. त्यामुळे आज थोडंसं व्हिडिओला थोडंसं हेच केलं. आणि कारण तुम्हाला सांगते ताईंनो, काल होळीचा दिवसभर कामामु कामानं खूप म्हणजे खूप कंटाळा येऊन गेला. कधी कधी मलासुद्धा असं वाटतं की एखाद्या दिवशी विश्रांती घ्यावी, पण विश्रांती आपण व्हिडिओला दिली तरी पण घरातली कामांना विश्रांती नसते ताईंनो. घरातली ही कामं प्रत्येक आपल्याला रोजची कामं जी आहेत ती करावीच लागतात, त्यामुळे व्हिडिओला विश्रांती देऊन म्हणजे आप मी कामं तर रोजची जी जी माझी करायची आहे, पूजापाठ जे करायचं आहे तो सगळं मला करायचंच असतं. त्यामुळे एक दिवस विश्रांती देऊन व्हिडिओला देऊ शकतो पण कामाला नाही देऊ शकत. आणि घरातल्या स्त्रियांना आपल्याला आयुष्यामध्ये कधीच विश्रांती मिळत नाही. ज्यावेळेस तिचे हातपाय थकतील त्याच वेळेस तिला विश्रांती मिळेल, तोपर्यंत तिच्या जीवाला विश्रांती नसते ताईंनो. मलासुद्धा कधी कधी असं वाटतं की इतके काम, इतका कंटाळा. आणि काल तुम्हाला सांगते अख्खा दिवस माझा पूर्ण कामात गेलेला आहे, मला एक मिनिटसुद्धा काल विश्रांती भेटलेली नाही किंवा असं एक मिनिट बसल म्हटलं तरी भेटलेलं नाही. सकाळपासूनच्या पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर पूजेला जास्त वेळ लागला, पौर्णिमा होती त्यामुळे सगळी व्यवस्थित अशी क्लिनिंग वगैरे सगळं करून पूजा केली. त्यानंतर पूजापाठ करायला खूप वेळ गेला. त्यानंतर पोथी वाचते स्वामींची, ते चालू आहे. त्यानंतर बघा होळीची सगळी तयारी होती, दुपारी स्वयंपाक करायचा होता, खूप सारी दिवसभर कामं केली. त्यानंतर संध्याकाळी लगेच लगेच पाच वाजले, पाच वाजले की तिकडे होळीची तयारी चा करायला चालू केली. असा ताईंनो माझा दिवस काल अख्खा गेला आणि इतके पाय दुखले. आणि तुम्हाला सांगते त्यातनं दुकानामध्ये हेलपाटे इतके झाले ना काल म्हणजे घरातल्या कामापेक्षा थकून माझं ते दुकानाचे हेलपाटे घालूनच होतं आहे, कारण दुकानामध्ये बसायला कोणीच नसतं दिवसभर. आता समर्थ येईल, सतरा अठरा तारखेला समर्थ येईल, तिथून पुढे मग मला थोडीशी विश्रांती मिळते. समर्थ आला की दुकान हँडल करतो, मला काही दुकानाचं बघावं लागत नाही, मग मी घरातली कामं पटापटा करू शकते. तर असं होतं. खूप म्हणजे खूप आपल्याच जीवाची काळजी मला असं कधी कधी वाटायला लागले, मी माझ्या स्वतःच्या तब्येतीकडचं इतकं दुर्लक्ष व्हायला लागलं, इतकं दुर्लक्ष व्हायला लागलं की ही कामच अक्षरशः इतकी आहेत ती मला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळे नाही, असं झालेलं आहे. तर असं इकडे छान मस्त अशी स्वामींची पूजा करून झाल्यानंतर देवघरातल्या देवांची पूजा करायला घेतली. आईसाहेबांना छान असा मळवट भरून घेतला आणि आजची सुंदर खूप मस्त मनमोहन मनमोहून टाकणारी माझी सुंदर अशी देवपूजा, कारण आज आहे शुक्रवार, काल होता गुरुवार. सगळ्या देवांना मस्त असं हळदी कुंकू लावून मळवट भरून मस्त असं बघा देवघरामध्ये ठेवल्यानंतर किती प्रसन्न वाटतं.
तर बघा, माझे देवघर आणि माझ्या देवघरातले देव हे सगळं शास्त्रशुद्ध पद्धतीनं ठेवलेले आहेत. कुठलाही देव इकडे नाही किंवा कुठलाही देव तिकडे असं हे नाही. देव्हारा हा शास्त्रशुद्ध पद्धतीनं असावा. देव्हारा छोटा असो मोठा असो, देवघर हे शास्त्रशुद्ध पद्धतीनं असलं पाहिजे. देवघर लाकडाचंच असलं पाहिजे. आणि त्याचबरोबर देवघरातले सगळे देव जे आहेत ना ते क्रमाने व्यवस्थित ज्याच्या त्याच्या जागेवरती ठेवले पाहिजे. आणि जसं की मी तुम्हाला पाठीमागंसुद्धा सांगितलेलं आहे, आपल्या कुलदेवीचं सर्वात वर्चस्व स्थान जे असतं ते आपले कुलदेवी कुलदेवतांचं असतं, श्री गणेशाचं असतं. त्यानंतर बाकीचे इतर देवता असतात. कुठला देव कुठल्या देवाच्या कुठला देव कुठल्या पायरीवरती ठेवावं हे सुद्धा मी पाठीमागं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीनं क्रमानेच देव ठेवायचे असतात नेहमी. आणि एका ताईने मला कमेंट केलेली आहे की ताई, ते तुम्ही जे सिक्के ठेवलेले आहेत, जे कॉईन ठेवलेले आहेत ते कितीचे आहेत आणि ते का ठेवलेले आहेत त्याच्याविषयी थोडीशी माहिती सांगा. तर बघा, देवघरात जे कॉईन ठेवलेले आहेत ते पाचशे आणि दहाचे दोन्ही ठेवू शकतो आपण. तर हे कॉईन जे आहेत ते दहाचे ठेवलेले आहेत आणि ते का ठेवलेले आहेत ते सुद्धा सांगतो ताईनो, पाठीमागंसुद्धा सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये. तर बघू शकता, हे जे कॉईन दिसतात ते तांदळामध्ये ठेवलेले आहेत. तर ते लक्ष्मीकारक. मी एक देवघरामध्ये लक्ष्मी पूजते रोज. माझ्या देवघरामध्ये सगळे देव आहेत पण लक्ष्मीसुद्धा असली पाहिजे, एक माझा अट्टाच असतो. आणि हे कॉईन जे आहेत ना ती मी लक्ष्मीपूजनला दिवाळीमध्ये पूजत असते. त्यानंतर ती लक्ष्मी उचलून त्यातली लक्ष्मीपूजनमधले सगळेच पैसे आपण खर्चायचे नसतात. काही पैसे आपण आपल्या तिजोरीमध्ये आणि देवघरामध्ये कायमस्वरूपी ठेवले पाहिजे. मग मी काय करते, दरवर्षी ज्यावेळेस आपण लक्ष्मीपूजनामध्ये हे सुट्टे कॉईन ठेवतो तर तिथले कॉईन मी उचलते आणि देवघरामध्ये ह्याच्यामध्ये ह्या वाढीव ह्याच्यामध्ये ह्या कॉईनमध्ये टाकते. दरवर्षी असे वाढीव कॉईन मी ह्या डिशमध्ये ठेवत असते. तर दरवर्षीप्रमाणे म्हणजे तिजोरीमध्ये पण आणि इथं पण. तिजोरीमध्ये सुद्धा बघा माझ्या एक पितळेचा मोठा असा हे आहे, काशाचा तांब्या आहे, त्याला झाकण वगैरे आहे. तर त्याच्यामध्ये माझे लक्ष्मीपूजनचे जे काही पैसे असतील तर मी त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि गोमती चक्र, कुबेर कुबेर म्हणजे कुबेर चावी, ते सगळं जे आहे ना ती मी त्या तिजोरीमध्ये ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला सांगते तो एक उपाय केलेला आहे ना तो इतका म्हणजे शंभर टक्के एकशे एक टक्का त्या उपायाचा आपल्याला रिझल्ट आहे तिजोरीमध्ये पैसे टिकण्यासाठी. तर तो एक ठेवलेला आहे. तर माझं नेहमी असतं बघा, आता मी कुबेर त्यावेळेस मी दिवाळीतच ते बदलत असते लक्ष्मीपूजनच्या वेळेस त्याच्यातलं पण सगळं हे सामान. आणि हे देवघरातले कॉईन जे आहेत ना हे बदलत नाही काही नाही, हे कायमस्वरूपी असेच पूजत असते मी. ह्याच्यात फक्त दरवर्षी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ते त्यातले कॉईन, पूजेमधले कॉईन जे आहेत ना ह्या डिशमध्ये ठेवत असते. आपल्या घरामध्ये आपल्या देवघरामध्ये लक्ष्मी पूजावी असं एक माझं म्हणणं आहे. आणि मी एक ते सर देशमुख सर आहेत, वास्तुतज्ञ आहेत ते, तर त्यांनीसुद्धा सांगितलेलं, त्यांचे व्हिडिओ बघत असते मी अधूनमधून, तर त्यांचेसुद्धा काही उपाय जे आहेत ना ते मी करत असते. छोटे मोठे उपाय करायला काही हरकत नाही. अगदी एक रुपया न खर्च करता आपल्याला जे उपाय करायचे असतात, आपल्या घरातला पैसा न खर्च करता जे घरामध्ये आपल्याला करता येईल तेवढे उपाय जे आहेत ना ते मी करत असते. तर त्यांनी सांगितलेला एक फॉर्म्युला होता, तर तांब्याच्या डिशमध्ये आपल्याला असे कॉईन ठेवायचे आहेत, त्या कॉईनची आपल्या देवघरामध्ये रोज पूजा करायची असते. त्यातलं तांदूळ आपल्याला बदलायचं बघा, तुम्हाला सांगते पौर्णिमेला किंवा इथल्या आदल्यामधल्या कुठल्याही शुक्रवारी आपण बदलू शकतो. आणि त्याच्यावरती तुम्हाला सांगते सेवा कुठली करायची आहे तीसुद्धा सांगते ताईंनो तुम्हाला, सेवा महत्त्वाची आहे. तर बघा आपल्याला हा उपाय जो आहे ना तो शुक्रवारी आणि पौर्णिमेला करायचा असतो. तर बघा आता हे जे कॉईन ठेवलेले आहेत मी, हे कॉईन आपण पाच ठेवू शकतो, सात ठेवू शकतो, अकरा, एकवीस, एकावन्न असे कितीही ठेवू शकतो आपण कॉईन. आपल्या देवघरामध्ये जर जागा जास्त असेल तर एक पि तांब्याचं किंवा पितळेची छोटीशी डिश घ्यायची आणि त्या डिशमध्ये तांदूळ भरून त्या तांदळावरती हळदी कुंकू टाकायचं आणि त्याच्यावरती आपल्याला हे कॉईन जे आहेत ना सुचिरभूत करून घ्यायचे, म्हणजे गोमूत्राने पाण्याने त्याला स्नान घालून स्वच्छ करायचे, त्यानंतर आपल्या देवघरामध्ये पूजायचे. डायरेक्ट मार्केटमधले किंवा कुठलेही आपण इथले तिथले हात लागलेले असतात, दोष लागलेले असतात, त्यामुळे त्याला स्वच्छ सुचिरभूत करूनच आपल्याला ते ठेवायचे आहे. ते शुक्रवारी आणि मग पौर्णिमेला करायचं असतं.
तर बघा मी आता हे लक्ष्मीपूजनचे ठेवलेले आहेत म्हणून सांगते, पण जर तुम्हाला करायचं असेल, हे कॉईन ठेवायचे असतील, ह्याचं खूप महत्त्व आहे, तर हे कॉईन तुम्ही एखाद्या शुक्रवारी किंवा पौर्णिमेला ठेवू शकता देवघरामध्ये. अशा पद्धतीने आपल्याला तांदळामध्ये कॉईन ठेवायचे असतात आणि त्याची दर शुक्रवारी व्यवस्थित अशी पूजा करायची, म्हणजे ते कॉईन धुवायचे पूजेमध्ये, त्यानंतर त्याची पूजा करायची. रोज तर रोज तर आपल्याला पूजा आपल्या देवांबरोबर करायचीच असते, पण शुक्रवारी त्याच्यावरती सेवा करायची आपल्याला. सेवा काय करायची ते सांगते आता तुम्हाला ताईंनो. आता हे दोन्ही मंत्र आपल्याला आपले स्वामींचं नेम नित्य सेवा स्तोत्र मंत्र हे पुस्तक आहे ना त्याच्यामध्ये आहेत. तर आता तुम्हाला ते मंत्र आहेत ना मी म्हणून दाखवते. विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आता गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर बघा आपल्याला ही आपलं स्वामींचं नित्यसेवा स्तोत्र मंत्र हे पुस्तक जे आहे ना, आणि त्या तांदळामध्ये तुमच्याकडे एखादा कमळगट्टेचा माळेचा मणी असेल तर तो सुद्धा ठेवला तरी चालेल. माझ्याकडे नाही आहे, पण ज्यावेळेस मला मिळेल त्यावेळेस मी ठेवेन. आणि त्याच्यावरती आता सेवा काय करायची, तर आपल्याला शुक्रवारी आणि पौर्णिमेला सेवा करायची असते. विष्णू गायत्री मंत्र एक माळ म्हणायचा असतो, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ म्हणायचा असतो. तर असो इकडे शुक्रवारची पूजा मांडून घेतलेली आहे. तर काय होतं बघा, शुक्रवारची पूजा जी आहे ना, प्रॉपर पूजेची मांडणी आणि प्रॉपर पूजेचा व्हिडिओ जो आहे ना तो चॅनलवरती मी अगोदरच अपलोड केलेला आहे, तर तुम्ही जाऊन तिथं पाहू शकता. आणि आजची पूजा मांडलेली आहे ती तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवलेलं आहे. तर बघा हे कुलदेवीचे शुक्रवार आहेत माझे चालू. तर अशा पद्धतीने ही पूजा मांडणी असते. आणि ह्याचं ह्याचा जर डिटेलमध्ये तुम्हाला शुक्रवारचा व्हिडिओ पाहायचा असेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. प्रॉपर पूजा मांडणी मी कशा पद्धतीने केलेली आहे किंवा हे सगळं पूर्ण हे कसं करायचं आहे, हे व्रत जे काय आहे ते कसं करायचं आहे, ह्याची संपूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि आजची सुंदर अशी माझी आईसाहेबांची पूजा, तर खूप छान प्रसन्न असं वातावरण आजचं दोन आठवड्यानंतर पूजा केलेली आहे ताईंनो. तर बघा आज आलेलं होतं नळाला पाणी, मस्तपैकी मोटर लावली आणि सगळ्या झाडांवरती सगळीकडे असं पाणी मारून घेतलं, कारण आता झाडांना असं शावर दे देणं खूप गरजेचं आहे ह्या दिवसामध्ये. पूर्ण झाडांच्या वर शेंड्यापासून मुळापर्यंत पूर्ण भरपूर असं पाणी पोचणं गरजेचं आहे. उन्हाळ्यामुळे झाडं खूप अशी सुकायला लागतात आणि त्यामुळे अशा पाऊस पडल्यासारखं त्यांना शावर जर दिला आपण तर झाडं ताजी दिसतात. तर दोन दिवसातनं एकदा मी असा शावर देत असते आणि रोजचं बघा बकेटाने पाणी घालते. आणि ज्या दिवशी पाणी येईल अशी मोटर लावून मी मस्त असं फोर्सने पाणी देत असते. त्यामुळे झाडं पण फ्रेश टवटवीत राहतात. आता एवढं चार महिने झाडांना एवढं जपायला लागणार आहे. झाडं म्हणजे माझा खरंच जीव की प्राण आहे. मग काय म्हणतात ते, मी एवढ्या कुठल्या माणसांनासुद्धा एवढा जीव लावलेला नाही एवढा माझा झाडांना, प्राण्यांना, पक्ष्यांना जीव लागतो बघा. मुक्या जनावरांवर तर एवढा माझा जीव असतो ना की ख खरंच. आता बघा ह्या दिवसामध्ये आमच्याकडं खूप आमच्याकडं हल्ली पाण्याचा थोडा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. आता मी थोडीशी मोठी टाकी आणून मुक्या प्राण्यांना म्हणजे गायांना जे आहे ना ते पाण्याची थोडीशी सोय करणार आहे. कारण जनावरांना सोय करणं खूप महत्त्वाचं आहे. चारा तर ते इकडं तिकडं फिरून चरू शकतात, पण पाणी खूप महत्त्वाचं आहे. पाण्यासाठी सोय महत्त्वाची आहे त्यांना पाणी पिण्यासाठी. कारण आमच्याकडं गायी खूप येतात इथं आणि सगळ्या गायी ज्या आहेत ना पाण्यासाठी इकडं तिकडं भटकत राहतात. तर माझा विचार चालू आहे काहीतरी पाण्याचा जुगाड करायचा आणि बघूच, स्वामींची इच्छा आणि कृपा असेल तर लवकरच तो जुगाडसुद्धा आपला सक्सेस होईल पाण्याचा.
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल आणि जरा जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.